राहुल गांधींना सर्वोच्च न्यायालयाने फटकारलेलं आहे.
एकनाथ शिंदेनी
भारताची जमीन जी आहे ती चीननी बळकावल्याचा आरोप केला आणि लष्करावर देखील त्यांनी ताशेरे ओढले होते. एक भारतीय अशा प्रकारचं वक्तव्य लष्कराबद्दल करू शकत नाही असं न्यायालयाने म्हटलं आणि आपले प्रश्न संसदेत मांडा असं त्यांनी न्यायालयाने फटकारलं.
राहुल गांधी वेडे झाले आहेत, वेडेपणा आला आहे. कधी ते ल- निवडणूक आयोगावर बोलतात, कधी ते सीमेवर बोलतात, कधी सैनिकाबद्दल बोलतात. त्यांना त्यांची लाईनच घेता येत नाही आहे. त्यांना अजून या देशाची खरी नाड समजलीच नाही आहे. त्यांना काही दिवस प्रशिक्षणाची गरज आहे. आता विदेशात समजा चांगलं प्रशिक्षण मिळतं असेल तर विदेशात पुन्हा एकदा जाऊन या, नाहीतर मग आमच्याकडे आमच्याकडे प्रशिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आहे. तर अ, त्यांनी आम्हाला सल्ला मागितला का कुठल्या प्रशिक्षण संस्थेत राहुल गांधींनी गेलं पाहिजे, ते देऊ आम्ही त्यांना.
एकनाथ शिंदेंनी मागणी केली आणि एकनाथ शिंदेची मागणी जास्त जागांची आहे, त्यामुळे ते दिल्लीला गेले. एकनाथ शिंदे दिल्ली गेल्याची माहिती आहे तुमच्याकडे?
दिल्लीचा दिल्लीचा Maharashtra च्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा काडी मात्र संबंध नाही आहे, काडी मात्र. त्यामुळं दिल्लीतल्या एकनाथ शिंदे यांची भेट ही स्थानिक स्वराज्य संस्थेची राहू शकत नाही, कारण ते अधिकार आम्हाला दिलेले आहेत. आम्ही ठरवणार आहे, म्हणजे एकनाथजी ठरवणार आहे, अजितदादा, देवेंद्रजी, आम्ही ठरवणार आहोत. त्यामुळे एकनाथजीचा दिल्ली दौरा मला वाटत नाही की स्थानिक स्वराज्य संस्थेकरता असेल.
महा महायुती एक Marathi एक Marathi झालं.
चीन चीन के जमीन मामले में
महायुती महायुतीमध्ये वादग्रस्त वक्तव्य करू नये असं ठाम असं ठामपणे देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं. त्यानंतर मेघना बोर्डीकर यांचं वक्तव्य आलं, तुमच्याच विभागाच्या ग्रामसेवकाला त्यांनी धमकावला समजा व्हिडिओ आलेला आहे. त्यामुळे महायुतीचे प्रमुख नेते म्हणून आणि महसूल मंत्री म्हणून काय सांगाल?
नाही, मी याआधी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की मंत्र्यांनी वादग्रस्त विधानं करू नये. पण मला मेघनाताई बोर्डीकरशी बोललो मी, त्यांनी वेगळ्या संदर्भात ते विधान वेगळ्या संदर्भात दाखवलं असं त्यांचं म्हणणं आहे. पण या उपरही त्या काही बोलल्या असतील तर मी त्यांच्याही उद्या चर्चा करील. त्यांनी सांगितलं मला की माझा संदर्भ वेगळा होता, वेगळा जोडला, तर तरी मंत्री म्हणून काम करताना वादग्रस्त विधाने करू नये, ही आचारसंहिता पाळली पाहिजे.
सर, राहुल गांधी को कोर्ट ने फटकारा है, चीन ने जमीन इसका वो जो मामला था, हिंदी में जानना चाहेंगे।
कई बार फटकारा है राहुल गांधी को अलग अलग लोगों ने. जनता ने तो बहुत बड़ा फटकारा है, कोर्ट ने भी फटकारा है, जनता ने कार्यकर्ताओं भी छोड़ के जा रहे हैं उनके, रोज कार्यकर्ता छोड़ के जा रहे हैं राहुल गांधी को. ना दिशा है ना दशा है, कहाँ जा रहे हैं उनका रोज का कार्यक्रम, कोई विजन नहीं है, विजनलेस आदमी है, देश के विकास का विजन नहीं है, समाज के लिए क्या करना वो नहीं मालूम, सीमा के ऊपर बात करते हैं, सीमा नहीं मालूम, सैनिकों के ऊपर बात करते हैं, सैनिकों का अपमान करते हैं, प्रधानमंत्री का अपमान करते हैं. उनको देश की जो सही देश क्या कैसा होना चाहिए, कैसा विजन होना चाहिए, कांग्रेस पार्टी का कोई विजन नहीं है, नेता का विजन नहीं तो पार्टी का विजन नहीं है. तो राहुल गांधी में विजन ही नहीं है तो वो विजनलेस बात करते हैं. और अभी तो कोर्ट ने फटकारा है, जनता ने भी फटकारा है, अब वो कहाँ जाएंगे मुझे मालूम नहीं.
मुझे लगता है कि उनको प्रशिक्षित करने की जरूरत है.
राज ठाकरे ने कहा है Marathi को घर घर तक घर घर तक पहुंचाए, लेकिन हिंदी को द्वेष ना करे.
बात सही है कि सभी ने ये माना है, Maharashtra की चौदह करोड़ जनता ने, सभी सभी पार्टियों ने, सारी पार्टी, सारे समाज ने मान्य किया है कि Marathi भाषा हमारे ब्लड में है, हमारी मातृभाषा है, हमारे रोजमर्रा के जीवन का एक पार्ट है. हम जीते Marathi के लिए, हम Marathi भाषा के लिए, क्या Marathi भाषा ही हमारी सब कुछ है. उसके बावजूद भी कोई हिंदी भाषा बोलता है, कभी कभी हम Marathi से हिंदी भाषा बोलते हैं, तो हिंदी भाषा बोलना भी कुछ गलत नहीं है. Marathi भाषा तो हमारा अस्मिता है, लेकिन हिंदी भाषा बोलने वालों को आप नोक झोंक करेंगे, उनको मारपीट करेंगे, उनको डराएंगे, धमकाएंगे, ये जो चल रहा है Maharashtra में, ये रुकने के लिए शायद राज ठाकरे जी ने कहा होगा, तो ये ठीक बात है. मैं उनका अभिनंदन भी करता हूँ.
साहेब, एक प्रश्न होता, अ, निवडणुकीच्या काळ आहे, डी पी डी सीचे पैसे खर्च झाले नाही, काय नेमकं निर्देश तुम्ही सक्त दिले?
पंधरा ऑगस्टपर्यंत जिल्ह्याच्या बाराशे कोटीचा जे आवंटन आम्ही केलं आहे, नियतव्यय दिला आहे प्रत्येक विभागाला, ते नियतव्यय खर्च केलं पाहिजे. आणि पंधरा ऑगस्टपर्यंत NAGPUR जिल्ह्यातल्या अठ्ठेचाळीस विभागांना जे आम्ही पैसे दिले आहेत, नियोजन दिलं आहे, त्यांना टार्गेट दिला आहे निधी खर्च करण्याचा, I G M C आहे, जी एम सी आहे, डागा हॉस्पिटल आहे, अजूनपर्यंत या विभागाने त्यांना दिलेला नियतव्यय खर्च करण्याचे प्रस्ताव कलेक्टरची अंतिम मान्यता घ्यावी लागतं, प्रशासकीय मान्यता घ्यावी लागतं, ती घेतली नाही आहे. मी सांगितलं आहे पंधरा ऑगस्टपर्यंत ज्या अधिकाऱ्यांनी जो निधी त्यांना दिला आहे तो निधी खर्ची घातला नाही तर तो निधी आम्ही सरेंडर करून घेऊ, दुसऱ्या विभागाला देऊ. आणि त्यांनी खर्च केला नाही ज्या विभागाला दिले. पाच सालों से चुनाव रुके हैं, केवल ओबीसी आरक्षण कितना होना चाहिए इसलिए रुके थे, प्रभाग रचनाएं कैसी होनी चाहिए इसलिए रुके थे. बहुत लोगों ने सुप्रीम कोर्ट में केसेस दायर की थी, लेकिन आज Maharashtra के लिए सुखद दिन है कि Maharashtra की अभी तेरह हज़ार सीट्स के लिए ये चुनाव होने वाला है. ज़्यादा होगी, तेरह हज़ार से ज़्यादा सीटें हैं. और इसमें ग्रामीण जो डेवलपमेंट का एक बहुत बड़ा सेंटर होता है, जिला पंचायत, नगर पंचायत, लोकल पंचायत, महानगर पालिका, केंद्र सरकार की सारी और राज्य सरकार की सारी योजनाएं जिला पंचायत, महानगर पालिका से चलती है. ये लोकल बॉडी सब योजना को इम्प्लीमेंट करती है. तीन तीन साल चुनाव रुकना, तीन तीन सा, साल चुनाव को रोकना ये ठीक नहीं था, लेकिन सुप्रीम कोर्ट ने आज बहुत बड़ा निर्णय दिया है. मैं सुप्रीम कोर्ट का आभार मानता हूँ. और इसमें महत्वपूर्ण क्या है कि जो ओबीसी समाज है अठारह पगड़ जातियां है, ये ओबीसी समाज को सत्ताईस परसेंट आरक्षण ये सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है. ये इसके लिए बहुत आनंद का दिन है. सुप्रीम कोर्ट ने न्यायोचित जो न्याय चाहिए था वो दिया है. एस सी एस टी को जैसा आरक्षण ये संविधान से मिला हुआ है वो तो कायम ही है, लेकिन ओबीसी समाज का सत्ताईस टक्के आरक्षण सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है. इसके लिए मैं Maharashtra की जनता की ओर से सुप्रीम कोर्ट का आभार व्यक्त करता हूँ.
आता निवडणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे का? ही याचिका
निश्चितच मोकळा झाला आहे. निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे, प्रभाग रचना सुरू झाल्या आहे, ऑब्जेक्शन सजेशन झालेले आहेत. आता लवकरच तयारी झालेली आहे दिसत आहे. माझ्या माहितीनुसार राज्य सरकारही केव्हाही निवडणुका घेतल्या राज्य निवडणूक आयोगाने तर राज्य सरकारही तयार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीरच केला आहे. आणि राहिला प्रश्न भाजपाचा, भाजप तर एकावन्न टक्के मतं घेऊन सर्व नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती जिंकण्याकरता उद्याही निवडणुका झाल्या तरी तयार आहे.
एक प्रश्न सर असा आहे, विकास कामं विकास कामं थांबलेले आहे, प्रशासक आहे अनेक ठिकाणी, त्यामुळे एकीकडे निवडणुका होणार आहे, नवं नेतृत्व पुढे येईल, तुम्ही सांगितलं दहा बारा हजार जागांवर, पण विकास कामं सुद्धा प्रशासकांमुळे अनेक ठिकाणी थांबलेलं आहे, तोही मार्ग मोकळा होईल.
हो, एक मिनिट, माझं माझं राहिलं.
जोपर्यंत लोकप्रतिनिधी निवडून येत नाही तोपर्यंत जनतेच्या समस्या खऱ्याखुऱ्या प्रशासनापर्यंत जात नाही. प्रशासन आपल्या हिशोबाने काम करतं, पण जेव्हा लोकप्रतिनिधी असतात त्या त्या संस्थेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतमध्ये किंवा महानगरपालिकेत, खरी समस्या खालची काय आहे, कुणाचा त्या ठिकाणी वॉर्डमध्ये काय काय समस्या, ह्या सर्व समस्या लोकप्रतिनिधीला समजतात. म्हणून लोकप्रतिनिधी असल्याशिवाय प्रशासन योग्य काम करू शकत नाही. आणि त्यामुळं एक मोठा किवास जो निर्माण झाला होता की लोकप्रतिनिधी नव्हते, त्यामुळं आता तेरा हजारच्या वर लोकप्रतिनिधी मिळणार आणि ग्रामीण Maharashtra ला, शहरी Maharashtra ला विकासाकरता एक त्या ठिकाणी मोठी मदत जनतेला मिळणार आहे.
एक मिनिट, माझे- मी लेट झालो थोडं, एक मिनिट. आता जो ओबीसी नेते व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे भाऊ सर्वोच्च न्यायालयात.
सांगा झाला की सांगा.
पडतील एकावर एक, एकावर एक ठेवून तर पडेल खाली.
सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं काही लोक गेले होते, याचिका दाखल केल्या होत्या, प्रभाग पद्धतीला विरोध केला होता, पण आता सुप्रीम कोर्टानं असा आदेश दिला आहे की ओबीसी आरक्षणानुसारच प्रभाग जे होते, आरक्षण होतं त्यानुसारच निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत. त्यामुळे निवडणुकीला गोहेड दिला आहे सुप्रीम कोर्टानं. मेचा जो निकाल आहे तो कायम ठेवला आहे, सहा मेचा.
मी माननीय सुप्रीम कोर्टाचे, सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो.
Maharashtra च्या चौदा कोटी जनतेचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं प्रतिनिधित्व ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतमधनं, महानगरपालिकेतनं येतं, जवळपास तेरा हजार पोस्ट, तेरा हजार सीट्स या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निकालाकरता निवडणुका थांबल्या होत्या. आता या निवडणुका होणार आहे आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काय आहे, अठरा पगड जाती बारा बलुतेदार असलेला ओबीसी समाज, या समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण हे जे कायद्याने आहे, हे कायद्याने आरक्षण या निकालाने राहणार आहे. जे लोक याच्या विरुद्ध गेले होते त्यांना चपराक बसलेली आहे आणि संविधानाने जसं एस सी एस टी करता आरक्षण राखीव आहे, ते आरक्षण बदलता येत नाही, त्या पद्धतीचं ओबीसी आरक्षण सुद्धा राखीव आहे सत्तावीस टक्के, ते सुद्धा यातून मिळणार आहे. खरं तर लवकरात लवकर निवडणुका व्हाव्या अशी चौदा कोटी जनतेची इच्छा आहे, जेणेकरून हा जो ग्रामीण Maharashtra आहे, Maharashtra चा खरा ढाचा जो आहे, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, हा ढाचा मजबूत करण्याकरता लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजे, याकरता सुप्रीम कोर्टाने पुढाकार घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो.
या या बरं, हे सांगा सर की या संपूर्ण प्रक्रियेनंतर निवडणुका कधी होण्याची शक्यता आहे? आता गोहेड दिलेला आहे, त्यानंतर निवडणूक आयोग आणि इतर सगळी प्रक्रिया, अंदाज काय वाटतो केव्हाही होतील?
ज्या पद्धतीचं आयोगाचं काम चालू झालं आहे, मला वाटत नाही फार जास्त दिवस निवडणुका लांबतील. साधारण निवडणुकीची प्रक्रियाच निवडणूक आयोगाने चालू केलेली आहे, त्यामुळं लव-, लवकरच निवडणुका होतील असं मला वाटतं.
साहेब, राजकीयदृष्ट्या ओबीसी समाजावर हा न्याय झाला असं असं वाटतं.
नाही, काही लोक ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधी होते. ओबीसीला आरक्षण मिळू नये याकरता काही लोकांनी प्रयत्न केले होते, पण हा अठरा पगड जाती असलेला सत्तावीस टक्के ओबीसी समाज, सत्तावीस टक्के आरक्षणाचा ओबीसी समाज, या, या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरता आमच्या सरकारने विशेष प्रयत्न केले. त्या ठिकाणी कोर्टामध्ये आमचे जे काही सबमिशन राहिले, अनेक लोकांनी याच्यात खोडा आणण्याचा प्रयत्न केला, पण देवेंद्र फडणवीस सरकार, आमच्या सरकारने योग्य पद्धतीची बाजू सुप्रीम कोर्टात मांडली. मधल्या काळात एकनाथ शिंदे सरकारने याची बाजू मांडली आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने जे न्यायोचित आहे, जे कायद्याअंतर्गत आहे, तोच न्याय दिला. त्याबद्दल मी आभार मानतो.
सर, हिंदी में बताइए, जिस तरह सुप्रीम कोर्ट ने कहा है, पिटिशंस को दायर की गई थी, नए ओबीसी आरक्षण के साथ जो प्रभाग पद्धति चलाई गई थी उसे चैलेंज किया गया था, सुप्रीम कोर्ट ने गोहेड दिया है कि ओबीसी आरक्षण के तहत ही अभी इलेक्शंस होंगे।
Maharashtra की चौदह करोड़ जनता के लिए बहुत बड़ा आनंद का दिन है कि आज सुप्रीम कोर्ट ने फिर एक बार तेरह हजार सीट के ऊपर जो सीटें हैं, नगर पालिका, नगर पंचायत, जिला पंचायत और महानगर पालिका में पिछले तीन चार सालों से, पाँच सालों से चुनाव रुके हैं. केवल ओबीसी आरक्षण कितना होना चाहिए इसलिए रुके थे, प्रभाग रचनाएं कैसी होनी चाहिए इसलिए रुके थे. बहुत लोगों ने सुप्रीम कोर्ट में केसेस दायर की थी, लेकिन आज Maharashtra के लिए सुखद दिन है कि Maharashtra की अभी तेरह हज़ार सीट्स के लिए ये चुनाव होने वाला है. ज़्यादा होगी, तेरह हज़ार से ज़्यादा सीटें हैं. और इसमें ग्रामीण जो डेवलपमेंट का एक बहुत बड़ा सेंटर होता है, जिला पंचायत, नगर पंचायत, लोकल पंचायत, महानगर पालिका, केंद्र सरकार की सारी और राज्य सरकार की सारी योजनाएं जिला पंचायत, महानगर पालिका से चलती है. ये लोकल.